Good morning. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. काय चाललंय? आज महावीर जयंती. महावीर जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. <laughs> चला, चाललेला आहे स्वयंपाक आवरायचा. तुमचा झाला का? काय म्हणताय गुलाब? कलर बघा ना किती छान आहे त्याच्यामध्ये. आज आहे, आज ऊन पडलंय मस्त, बघू शकताय. तर उन्हात मुलं खेळतात बघा. मस्त सायकल ठेवली इथं, कोण वापरत नाही ना, आणि खाली पार्किंगमध्ये ते होतं. आज महावीर जयंतीच आहे का? हां, 21 महावीर जयंती. गेल्या आठवड्यात होती आंबेडकर जयंती. <laughs> जयंतीचा महिना आहे. जयंती आणि सुट्टीचा परीक्षा आणि परीक्षेचा. हे चाललेलं आहे. चपात्या करायच्या मस्तपैकी चपात्या. आज आज जरा संडेला असतं ना नॉनव्हेज, पण आज मग जयंती आहे ना, महावीर जयंती, आणि वेळ पण नाही मिळाला आणायला. हे कांद्याची पात केली, हरभरा डाळ टाकून मस्तपैकी. कोणाकोणाला आवडते? आम्हाला आवडते कांदा पात. आणि इथे वाटाण्याची आमटी केली, हिरवा वाटाणा भिजवून त्याची आमटी केली, बघू शकता. हे छान केली मस्तपैकी, तरी बिरी आलेली आहे <laughs> चिकनच्या रश्श्यासारखी. <laughs> हे चिकन आहे म्हणून खायचं आज. <laughs> केलेलं आहे मस्तपैकी. मटर नाही, वाटाण्याची आमटी आणि कांद्याची पात. इकडं चाललेले आहेत चपात्या, दोन झालेल्या आहेत. चला म्हटलं की व्हिडिओ काढा. इथं आहे भात आपला मस्तपैकी. असा चाललेला आहे स्वयंपाक. अजून काय काय नाही बघा. इथं आहे पनीर पण आहे, पनीर पण केलं, पनीर आहे. असं चाललेलं आहे. आज जरा हे टँक पण करायचं आहे, टँक करून ठेवायचं ना फ्रीजमध्ये मस्तपैकी. पहिला बरं वाटतं, एकदम करून ठेवायचं 2-3 बॉटल. हे चाललेलं आहे. चला घेतो स्वयंपाकावरून. जिथून सुरुवात केली ती व्हिडिओला इथूनच बंद. <laughs> धन्यवाद.